साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे तुझ्यासवे सारे हवेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी आठवण करून देईल, आधीचे पार्ट ऐकले नसतील तर प्लीज ऐकून घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया तुझ्यासवे सारे हवे भाग 6. पहिला पाऊस नि पहिल्या पावसाचा सुगंध जसा आयुष्यभर माणूस विसरत नाही, तसंच पहिलं प्रेम आणि त्याच्या आपल्या आयुष्यात येण्याने आयुष्याला मिळालेला आठवणींचा गंधही विसरणं अशक्यच. मग कितीही विसरायचं म्हटलं तर प्रत्येक क्षणाला त्या व्यक्तीची आठवण आल्याशिवाय राहत नाही. जणू त्या आठवणी आत हृदयात कुठेतरी खोलवर कोरलेल्या असतात, ज्या मिटणंच अशक्य असतं. किती मनमोहक आणि विश्वासार्ह डोळे होते त्याचे, ज्यावर डोळे झाकूनही मी विश्वास ठेवू शकत होते. इतका विश्वास मला त्यांच्यावर होता, ज्यात मी स्वतःला झोकून द्यायलाही कधीही तयार होते. पण जगातील ज्या डोळ्यांनी मला आधार दिला, ज्यांनी मला त्या लोकांपासून वाचवलं आणि सुखरूप भारतातही पोहोचवलं, त्याच डोळ्यांनी विश्वासघात करावा? तिला आठवलं तरी मनात प्रचंड राग धुमसत होता. तिच्या शरीराचं तापमानही अचानक गरम व्हायचं आणि आपण काहीच करू शकत नाही याने तिची प्रचंड चिडचिड व्हायची. त्या दिवशी डोर वाजलं आणि श्रीरामनेच पुढं होऊन दार उघडलं. दारात एक मुलगी उभी होती. दार उघडताच ती मुलगी श्रीरामला पाहून जवळजवळ किंचाळलीच होती. हे सरप्राईज श्रीराम म्हणत धावतच आत येऊन त्याच्या गळ्यात पडली. मुग्धाला क्षणभर काही समजलंच नव्हतं. प्राची, तू इथं? तो गडबडून म्हणाला. हो, मला तुला सरप्राईज द्यायचं होतं, सो मला तेवढा अधिकार आहे I think. By the way, ही कोण आहे? मी ओळखलं नाही हिला. हो, ओळख करून देतो. प्राची ही मुग्धा. मी बोललो होतो ही तीच आहे. तिच्याबद्दल बोललो होतो मी तुला. आणि मुग्धा ही आहे प्राची, माझी गर्लफ्रेंड. आम्ही लवकरच लग्न करणार आहोत. त्याने तिला गर्लफ्रेंड म्हणून ओळख करून दिली तशी मुग्धा हादरलीच. त्याचा प्रत्येक शब्द तिचं काळीज जो चिरत गेला होता, ते त्या क्षणाला तिच्या डोळ्यात अश्रूच भरून आले. तिनं ते भरलेले डोळे लपवत पटकन आपल्या बटांना सावरत मान विरुद्ध दिशेला वळवली. ओ सो सॅड, किती लहान आहे रे ही. Don't वरी हा मुग्धा, सगळं ठीक होईल. श्री देईल पाठवून तुला भारतात. He is very good boy. Okay. Shri, चल ना आत, मला तुझ्याशी जरा बोलायचंय, ती म्हणाली.
अहो, तो कदाचित तिच्यासोबत आत जायला निघाला असावा, मुग्धाला अंदाजे कळलं. ए मुग्धा, तोपर्यंत तू छानसा चहा बनवतेस आमच्यासाठी, प्लीज हा, I need it now, म्हणत प्राची त्याला आत ओढतच घेऊन गेली. मुग्धा किचनमध्ये आली, पण तिचा मात्र कधीचा अडवलेला बांध फुटलाच होता. नेहमीसारखा आताही तिला हाच प्रसंग आठवला, ज्या आठवणीने तिला जास्त त्रास व्हायचा. श्रीरामचं नाव निघालं तरीही तिला प्रचंड चीड यायची. नाही म्हटलं तरी ती त्याच्या प्रेमात वेड्यासारखी पडली होती. साहजिकच होतं म्हणा, आयुष्याच्या अशा वळणावर तो तिला भेटला होता की सतत त्याचीच सोबत तिला हवी होती. पण हे अशक्य होतं आणि हेच स्वीकारणं तिला जमत नव्हतं. का आला आयुष्यात तो? का मनावर झालेल्या असंख्य जखमांवर मलम लावून पुन्हा जखम देऊन गेला होता? का विचार करते मी अजून त्याचा? का अजूनही सोबत हवाय मला तो? त्याची तर गर्लफ्रेंड ही होती, तिच्याशी लग्न करणार होता तो, मग इतरांप्रमाणे तुझा वापर केला असं समज. तिचं एक मन तिलाच म्हणत होतं. ती मनात बोलताना मिचमिचली. तिचं दुसरंच मन तिची चूक दुरुस्त करत होतं. चुकत आहेस तू मुग्धा, शब्द माघारी घे. वापर काय बोलते सगळं? वापर करायला त्याने असं काय केलंच कुठे? प्रत्येक वेळी स्वतःला थांबवत होता तो. मला तेव्हाच का समजलं नाही की तो कोणासोबतच्या कमिटमेंटमध्ये आधीच बांधला असावा? किती छान जमायचं आमचं. त्याची सोबत, त्याचा स्पर्श हवासा वाटायचा. बट आम्ही मनाने जवळ येऊ लागल्यावर मी त्याला माझ्या फिलिंग्स बोलून दाखवायला अवकाश, तर तो अचानक दूरच जाऊ लागला. का का असं झालं असावं? प्रेम नाही तर असं तर काहीच नव्हतं. त्याच्या डोळ्यात ते दिसायचं. मग असं काय झालं की त्याने मला अचानक तोडलं? त्याची आधीची गर्लफ्रेंड होती आणि लग्नही करणार होता, तर आधीच का नाही बोलला होता मला? मी कदाचित स्वतःला थांबवलं असतं. काय माहीत ते तरी जमलं असतं का मला? का मी त्याच्यात माझा आधार शोधत होते? का सगळ्यास कारणीभूत मीच आहे? कोणीच नाही माझं. तो खोटा बाबा आणि हा खोटारडा श्रीराम. सगळं जगच फसवा आहे. मी विश्वास दाखवला ही माझीच चूक, ती वैतागून म्हणाली. मग आई आणि समरदादाचं काय? त्यांनी तुझ्यासाठी केलं ते काय? कोण कुठली माणसंही भारतात पाऊल ठेवेपर्यंत मी कोणावरही विश्वास ठेवणार नव्हते, पण अखेर ठेवलाच ना. समरदादा आणि आई आता यांच्यासाठी जगायचं मुग्धा. किती काही करतात ते माझ्यासाठी. माझं शिक्षण, राहण्याची सोय ते करत आहेत. ते कमी की काय, आज मोबाईलही दिला समरदादाने. खूप काही करत आहेत ते. त्यांची परतफेड करणं नाही जमणार आपल्याला या जन्मात तरी.
त्याचं ऋण फेडायचं ते देशसेवा करूनच. हो, हेच बरोबर आहे आणि हेच समरदादालाही आवडेल. समरदादा माझा आयडॉल आहे. त्याच्यासारखी देशाची सेवा करायची, IPS होऊन आणि आईची जबाबदारी उचलायची. त्या दोघांनाही आधार द्यायचा आजपासून हेच माझं ध्येय. नको तो विचार करायचा नाही बस. आज आत्तापासून मी श्रीरामला नाही आठवणार. ती मनाशी तर ठरवत होती, पण कितपत निभावणार होती हे तिलाही ठाऊक नसावं. तिच्या मनात चालू झालेलं द्वंद्व एकाएकी थांबलं. उद्यापासून कॉलेज सुरू होणार आणि मुग्धाचं नवीन आयुष्य तिची वाट पाहत होतं. तिथे नवीन मित्रमैत्रिणी भेटतील, नवीन शिक्षक भेटतील. संपूर्ण नवकोरं आयुष्य तिला जणू नव्याने बोलावत होतं, ज्याला आनंदाने सामोरे जायचं असंच काहीतरी ती मनाशी ठरवत होती. एवढ्यात पाठीमागून आईचा आवाज आला, मुग्धा, ए मुग्धा, अगं इथं काय करत आहेस? मी कधीची हाक देते तुला, सगळीकडे शोधलं आणि तू इथे आहेस. हो सॉरी अगं, असंच जरा वर आले होते. काय झालं मुग्धा, तुझ्या आईबाबांची आठवण झाली का गं तुला? नाही आई, ज्यांना मी कधीच पाहिलं नाही त्यांना काय आठवणार. मग काय अशी एकटी येऊन वर बसलीस? काहीतरी नक्की आहे, सांगायचं नाही का तुला मला? नाही ग, असं काही. चल आपण खाली जाऊ. मनात काहीतरी चालू आहे बघ तुझ्या, सांगत नसली तरी कळतंय हा मला. तुझी जन्मदाती आई नसले म्हणून काय झालं? आई, तू जन्म दिला नसलास ना तरीही आता केवळ तूच माझी आई आहेस, कळलं? मग बोल ग सगळं मला, मनात काही साठवू नको, बरं कळलं? हो आई, तू काळजी करू नको. चल उद्यापासून कॉलेज सुरू होईल, फोन चालू करायचा ना तुझा, ते सिम बुक केलंय बघ मी तुझं, उद्या मिळून जाईल. ओके, ती म्हणाली आणि दोघीही बोलत खाली आल्या. आज मुग्धाचा कॉलेजचा पहिला दिवस होता. ती सकाळी आवरूनच स्कूटीवरून कॉलेजमध्ये जायला निघाली होती. तिने ब्लू जीन्स आणि ब्लॅक टॉप घातलेला, लांब सडक केसांची पोनीटेल बांधलेली आणि हेल्मेट घालून झाशीच्या राणीसारखी ती ऐटीत निघाली होती. मध्येच एका सिग्नलला थांबली. बाजूला पाहताना सहजच बाजूला लक्ष गेलं तर एक टू व्हीलरवर पाठीमागे बसलेला मुलगा तिच्याचकडे पाहत होता. तिचे ते लांबसडक केस वाऱ्यावर अतिशय लयबद्ध उडत होते, पण आपल्याला असं कोणीतरी पाहतंय तिला जरा ऑकवर्ड वाटलं आणि रागही आला. सिग्नल सुटला आणि ती कॉलेजच्या रस्त्याला लागली, पण तिच्या लक्षात आलं ती टू व्हीलर तिच्याच मागे येत होती. स्कूटीच्या आरशात तिला ते दिसत होतं, पण एका क्षणाला स्कूटी कॉलेजच्या गेटमधून आत शिरली. आताही ती टू व्हीलर तिच्या पाठोपाठ आत आली.
याला आता सरळ करावाच लागेल असं काहीसं मनात ठरवत तिनं पार्किंगमध्ये येऊन स्कूटी थांबवली आणि स्टँडवर लावली. तिच्याच बाजूला काही अंतरावर ती टू व्हीलर थांबली आणि तो उतरला. हे हाय, तो म्हणतच तिच्या जवळ येत असावा, पण तिनं दुर्लक्ष केलं आणि सरळ पुढे निघाली. हे मिस, हॅलो. मागून येणारा आवाज दुर्लक्ष करत ती पुढे निघाली, कारण आजूबाजूला बरीच मुलं मुली होती. त्यांच्यासमोर तिला राडा नको होता. तिनं तिचा वेग वाढवला आणि कोणा मुलीला विचारू लागली, Hey, where is 11th commerce classroom? By this way, ती मुलगी म्हणाली. ओके, thanks म्हणत ती तिच्या क्लासरूमच्या दिशेने आली आणि क्लासरूमच्या जवळ येताच आत शिरली. ती आत जाऊन तिची जागा पकडून बसली. एवढ्यात तो मघाचा मुलगा क्लासरूममध्ये शिरला आणि तिच्याचकडे येऊ लागला. ती त्याच्याकडे दुर्लक्ष करत नोटबुक ओपन करून पेनाशी खेळू लागली. एवढ्यात काहीच क्षणात तिच्या खांद्यावर हात ठेवत तिला विचारू लागणार. एवढ्यात तिनं क्षणाचाही विलंब न करता उठली. त्याचा हात तिला स्पर्श करूही शकणार नाही असा बाजूला केला आणि त्याच्या गळ्याजवळ अशा प्रकारे हातातलाच पेन उगारला की तो घाबरलाच. काय माझा पाठलाग करतोयस का? मघापासून पाहते, कोण आहेस रे तू? तिची ती भेदक नजर आणि ती अशी अगदी समोर होती, केवळ श्वासांचं अंतर असावं. तोही तिच्या अशा अनपेक्षित वागण्याने घाबरलाच असावा. ओ हो हो हो, हॅलो, are you mad? मी तुझा पाठलाग नाही करत आहे. हां, I mean करत होतो, मीन्स नव्हतो. काय बोलायचं ते ठरव आधी. हे बघ, तू समजतेस तसं काही नाहीये. ते माझ्या दादानेच तुझं ॲडमिशन केलेलं, सो म्हणून मी तुला ओळखतो. तू समर दादाची बहीण ना? हो म्हणत ती शांत होऊन तिच्या जागेवर जाऊन बसली, कारण समरचं नाव त्याने घेतलं होतं. तसा तोही तिच्या शेजारी बसत म्हणाला, तर समर दादा आणि माझा दादा फ्रेंड आहेत. ओ thank God, काय डेंजर आहेस तू, घाबरलंच होतो मी. मारलं असतंस का ग आता मला? लेडी डॉन आहेस हा अगदी. तो तिला तिरकस पाहत म्हणत होता. तुम्ही मुद्द्याचं बोलणार आहात का? ती त्याच्याकडे न पाहताच म्हणाली. ए, तू अशीच आहेस का? आणि अहो जाऊ काय लावले? कॉलेज आहे हे, तो हसत उत्तरला. मला फालतू बोलायला वेळ नाहीये हा, टाइमपास करायचा असेल तर दुसरं कोणीतरी शोधा. म्हणून ती तिथून उठून सरळ दुसऱ्या कोणा मुलीजवळ जाऊन बसली. अरे काय पोरगी आहे ही, कॉलेजमध्ये येऊन मुलं मुली ओळख करून घेतात, हिचं आपलं वेगळंच नाव वगैरे विचारायची पद्धत असते, हे पण हिला माहीत नाही वाटतं. खूपसुरती के साथ जरा डेंजरच आहे ही तर, पण मला आवडलाय तिचा हा अंदाज. तो अजूनही तिच्याचकडे पाहत होता आणि गालात स्माईल करत होता.
काहीच वेळात प्रोफेसर आले, नवीन मुलामुलींच्या ओळखी झाल्या आणि लेक्चर्सही सुरू झाले. तिचं आपलं नोट्स उतरविण्यातच लक्ष होतं. यशला वाटलेलं की मुग्धा ओळख सांगितली म्हणताना तरी लगेच बोलेल, पण तिला बाकी कशातच इंटरेस्ट नव्हता हे पाहताच समजत होतं. तिची ती बिझी होती. तिला पाहताच त्याला ती आवडली होती. मैत्री तर करावी लागेल तुला. अशी का आहे ही? यश विचार करत होता, कारण अशी मुलगी त्याने पहिल्यांदा पाहिलेली, जी सुंदर होती तरीही वेगळी होती. मधला ब्रेक झाला तशी मुग्धा लायब्ररीत जायला निघाली तर यशही तिच्या मागोमाग जायला निघाला. हे हाय, अगं मी यश, यश सारस्वत. तू लायब्ररीत निघालीस का? मी पण तिकडेच चाललोय, सोबतच जाऊया ना. तो म्हणत होता तशी ती जागेवरच थांबली आणि त्याच्याकडे वळली. मिस्टर यश, इथे इतके लोक आहेत, तुम्हाला फक्त मीच दिसते का? जा ना इतर कोणासोबत तरी. ती त्याच्यासमोर अचानक थांबत म्हणाली तसा तो तिचा अवतार पाहून जागेवरच थांबला. हो, तूच तर दिसते आहेस. तो नंतरचं वाक्य तिच्याकडेच पाहत पुटपुटला. काय हो? नाही म्हणजे तसं नाही, we can be good friends if you don't mind. आणि नसेल मला तुझ्याशी फ्रेंडशिप करायची तर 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 मग वेगळा विचारही करू शकतोय आपण. काय काय वेगळा म्हणजे काय? सॉरी, म्हणजे तसं नव्हतं म्हणायचं. आपण बसून बोलूया का? बघ ना, नवीन कॉलेज, नवीन फ्रेंड्स, निदान ओळख तरी होऊ शकतेच की. बरं, तुझा दादा आमच्या घरी नेहमी यायचा माहिती आहे, म्हणून तर ओळखतो मी त्याला. तो सांगत होता तोपर्यंत ती तिच्या मार्गालाही लागली होती. त्याने धावत जाऊन तिला गाठलं. ए ऐक ना, अगं मैत्री करायला काय हरकत आहे? तसंही आपण कोणाला ओळखत नाही इथे. मेन म्हणजे आपले घरचे एकमेकांना ओळखतात, आपण सोबत अभ्यास करू शकतो. इव्हन मी पण IPS बनणार आहे अगं. तो म्हणाला. ओह रिअली? अच्छा, तुम्ही सुद्धा IPS बनणार आहात? तुमचंही स्वप्न आहे का हे? हो, म्हणून तर म्हणालो. दादा म्हणाला मला ओळख करून घे तुझ्याशी. तो जरा घाईतच होता म्हणून गेला निघून. पण तू तर अकडते आहेस. ओके, पण मग तुम्हाला जमणार आहे का माझ्याशी केवळ निखळ मैत्री करायला? तुमचं बिहेवियर इतकं वियर्ड आहे ना की मला तरी शंकाच येते. तिचा रोख प्रश्न पाहून तो जरा गांगरलाच. पाहताच तिच्याकडे आकर्षित झालेला तो तिला काय उत्तर द्यावं याच विचारात हरवलेला. हॅलो, काय विचारते मी? हो जमेल की, डेफिनेटली जमेल. त्यांनी तात्पुरती वेळ निभावून नेली. पहिली गोष्ट, माझ्याशी मैत्री करायची असेल तर माझ्या काही अटी आहेत.
काय मैत्री करायची असेल तरीही अटी? पण का? मग राहू दे, मला नाही वाटत तुम्हाला जमेल, म्हणत ती निघाली. तसा तो पुन्हा तिला अडवत समोर आला. हो सांग ना अटी, काय काय आहेत अटी? त्याने अडखळत विचारलं. माझ्याशी मैत्री करायची असेल तर मर्यादेत राहावं लागेल. चार हात लांब राहून मैत्री करावी लागेल. ती फक्त कॉलेजपुरती मर्यादित असेल आणि असा तसा विचार माझ्याबद्दल मनातही आणायचा नाही. काय आहे, माझं ध्येय वेगळं आहे. IPS होणं हेच एकमेव उद्दिष्ट आहे माझं आणि या ध्येयात प्रेम आणि टाइमपास या गोष्टी नसतील आणि त्याचसाठी सगळं सांगते मी, कळतंय का? ती सिरियसली सांगत होती. ओहो, पण मी प्रेमाचं कुठं काय बोललो, ते तर तू बोलत आहेस. त्याचं हसणं गडद होत गेलं तसं तिने त्याला जरा रागातच लुक दिला. सॉरी, IPS व्हायचं ध्येय आहे का तुझं? होशील होशील, नक्की होशील. वाव, कशी वाटशील ना तू लेडी सिंगम म्हणून. आपण सोबतच IPS होऊ, सोबतच काम करू, मज्जा येईल. तो पुन्हा विचारात हरवत म्हणाला. Oh, I am very serious हा, not a joke. And for your kind information, IPS district लेवलला असतो. मग दोघंही एकाच ऑफिसमध्ये काम कसे करू शकतील? त्यांची निवड वेगवेगळ्या डिस्ट्रिक्टसाठी नाही होणार का? आणि IPS होणार आहात तुम्ही, तुम्हाला एवढंही माहीत नाही, म्हणत ती त्याला हसू लागली. ओ, असं असतं का? सॉरी सॉरी सॉरी, मी सुद्धा जोक करत नाहीये हा, कारण माझंही ध्येय हेच आहे खरंच, आणि मी नाही आणणार असा तसा विचार माझ्या मनात. Okay now friends. तो पटकन त्याचा हात पुढे करत हरवत म्हणाला, जणू एक काम फत्ते केलंय. ती मात्र त्याचं वियर्ड बिहेवियर पाहून त्याच्याशी मैत्री करून चूक करते की बरोबर याचाच विचार करत होती. तरीही तिने त्याच्या हातात किंचित हात देत लगेच बाजूला घेऊन लायब्ररीच्या दिशेने चालू लागली. तो मात्र मंतरल्यासारखा तिच्या मागे मागे निघाला होता. आजचा पार्ट इथंच संपलाय. मुग्धाचं कॉलेज लाईफ सुरू झालंय. यामध्ये मधून मधून छळणार आहेत तिला श्रीरामच्या आठवणी. शिवाय ते दुबईत कशी गेली हे सुद्धा हळूहळू उलगडेल. तर त्यासाठी ऐकत राहा तुझ्यासवे सारे हवे. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.